ऐतिहासिक अहमदनगर शहराच्या नामांतर प्रस्ताव मंजुरीला विरोध करून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निषेध नोंदवण्यात आला. अहमदनगर या नावाला विरोध का याचा जाहीर खुलासा प्रशासनाने करावा, अन्यथा इतिहासप्रेमी आणि समाजवादी पार्टीच्या वतीने आंदोलन छेडण्याचा इशारा समाजवादी पार्टीने दिला. पाचशे चौतीस वर्षांचा वारसा असलेल्या ऐतिहासिक अहमदनगर शहराचे नामांतर करू नये आणि प्रशासक असलेल्या आयुक्तांनी नामांतराचा मंजूर केलेला प्रस्ताव त्वरित रद्द करण्याच्या मागणीचे निवेदन अप्पर जिल्हाधिकारी अतुल चोरमारे यांना देण्यात आले. यावेळी शहर जिल्हाध्यक्ष आबिद हुसेन, सलीम सहारा, आसिफ रजा, शब्बीर खान, पहलवान अकबर, अल्ताफ लक्कडवाला, समीर शेख, मुबीन सय्यद, जुबेर शेख, अशफाक शेख आदी उपस्थित होते. ज्या शहराच्या नावाला काही ऐतिहासिक वारसा असेल त्या ऐतिहासिक शहराचे नाव बदलता येणार नाही अशी मार्गदर्शक स्पष्ट सूचना असूनही आयुक्तांनी घाईघाईने बेकायदेशीर प्रस्ताव मंजूर केला. यामागे राजकीय हेतू दडला असल्याचे निवेदनात म्हटले आहे. दरम्यान पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या कार्याचा सर्वांना अभिमान आणि आदर आहे. त्यांचे जन्मस्थान असलेले चोंडी किंवा जामखेडला त्यांचे नाव देण्यात यावे, परंतु पाचशे चौतीस वर्षांचा वारसा असलेल्या ऐतिहासिक अहमदनगर शहराचे नामांतर करू नये, तसेच नामांतराचा प्रस्ताव त्वरित रद्द करण्याची मागणी समाजवादी पार्टीच्या वतीने करण्यात आली.
बदलने की नाकाम कोशिश की जा रही है. सबसे पहले अहमदनगर इतिहास प्रेमी और अहमदनगर समाजवादी पार्टी महानगर पालिका आयुक्त जावड़े साहब और जिला प्रशासन का तीव्र निषेध करते हैं. हम मांगनी करते हैं कि ये बेकायदेशीर नाम बदलनी करने का जो साजिश चल रही है उसको फ़ौरन रोका जाए, वरना अहमदनगर इतिहास प्रेमी और समाजवादी पार्टी इसका रास्ते पे उतर कर तीव्र आंदोलन करेंगी. जो हमको कायदे ने, संविधान ने अधिकार दिया, वो हम अलग अलग तरीके के आंदोलन करके, जेल भरो रास्ता रोको करके और वक्त पड़ा तो हम इंशाल्लाह हाईकोर्ट में जाएंगे. सच्चाई ये है कि अट्ठाईस मई चौदह सौ नव्वद को अहमदनगर शहर की स्थापना हुई. आज पाँच सौ चौंतीस साल का इसको इतिहास है. अंग्रेज़ आए, शिवाजी महाराज आए, मुग़ल आए, किसी ने नाम चेंज करने की मांग नहीं की. और सबसे बड़ी बात, शिवाजी महाराज शाह शरीफ दरगाह रहमतुल्लाह अलैह, इनकी मन्नत के उनके मतलब शाहजी राजे और शरीफ जी राजे है, उन्होंने भी यहाँ अहमदनगर को जागीर दी, दरगाह को इनामी ज़मीन दी, लेकिन अहमदनगर नाम से किसी ने छेड़छाड़ नहीं की. मगर अचानक ऐसा क्या हुआ, ये नाम में ऐसी क्या बात है, अहमदनगर नाम से तुमको क्या नफरत है कि तुम अचानक आज नाम बदलने की कोशिश कर रहे हो?
शिवाजी महाराज ने नहीं बदले.
और शिवाजी महाराज ने नहीं बदल सके, कुछ किसी ने नहीं किया, किसको विरोध ही नहीं हुआ, फिर आपको क्यों विरोध है, इसका हमको जाहिर खुलासा चाहिए. उसी तरह शहर के आमदार, शहर के खासदार, नगर सेवक, राजकीय पक्ष, किसी ने इसका विरोध नहीं किया. अगर किया होगा तो उसका हमको खुलासा देना कलेक्टर साहब ने या आयुक्त साहब ने. हम ऐसी मांगनी करते कि ये जो भी आप प्रस्ताव कर रहे हैं इसको त्वरित रुकाना और अहमदनगर का नाम बिल्कुल बदलना नहीं. विरोध किया है पहले.
आज आम्ही कलेक्टर कचेरीला निवेदन देण्यासाठी आलो होतो की अहमदनगर शहर हे अहमद बादशाने आज आजपासून पाचशे चौतीस वर्षापूर्वी बसवलं आणि त्यामध्ये त्यांनी स्वतः या असला कुठलाही शहर नाही, असं भारतात कुठलंही शहर नाही की ज्याला तारीख देऊन शहर वसवलं गेलं आहे. आणि या शहराला कुठल्याही प्रकारचं आजपासून पाचशे पस चौतीस वर्षापर्यंत कोणी याला विरोध केलेला नाही आहे. म्हणजे काळ बरेच आले, पेशवे मराठे आले, पेशवे आले, ब्रिटिश आले, मुघलमध्ये आले आले कोणी या नावाला विरोध केलेला नाही. म्हणजे आज अशी कुठली परिस्थिती आली की नाव बदलण्याचा यांचा विचार चालू आहे. हा सगळं राजकीय षडयंत्र आहे. वास्तू वस्तुतः अहमदनगर शहराला आणि अहमदनगर शहरवासियांना आणि इतिहासप्रेमीयांना कुठल्याही प्रकारचा याचा विरोध नाही आहे. म्हणजे अहमद शहर अहमदनगर शहराला याचा विरोध नाही आहे. फक्त विरोध जो आहे तो फक्त राजकीय वर्तुळात हा याचा विरोध आहे. म्हणजे राजकीय पक्ष जेवढा आहे यांना विरोध आहे. तुम्ही याची चर्चा फक्त विधानसभेत बघ बघू शकाल, शहराच्या लेवलला आमदार खासदार यांच्या लेवलला बघू शकाल, परंतु राज शहरातल्या ज्या लोक राहणारे आहेत, बरेच इतिहासप्रेमी आहेत. मी सुद्धा हेरिटेज वॉचमध्ये जात असतो, प्रत्येक मी वास्तू बघत असतो. वस्तुतः दर्गादारी जी दर्गा आहे हजरत शाह शरीफ बाबा रहमतुल्लाह अली यांच्याकडे मन्नतीला मा माळू मालोजी राजे गेले होते. मालोजी राजेने जेव्हा मन्नत केली बाबांनी, तेव्हा ते हजरत त्यांच्या नावावर त्यांना दोन पुत्र प्राप्ती झाली. त्या दोन्ही पुत्र पुत्राचे नाव शहाजी आणि शरीफजी ठेवण्यात आले. त्या शहाजी राजांनी सुद्धा या शहराचे नाव बद बदल नाही केलं. शिवाजी राजे आले, त्यांनी बदल नाही केलं. पेशवे आले, मराठे आले, यांनी नाव बदल केलं नाही. तर आता आजची कोणती अशी गरज आहे की या नावांचे बदल करायची? राजासुद्धा असं होता की कधी म्हणजे मान वर केली नाही अशा राजाची. तुम्ही इतिहास जर पाहिलं अहमद बादशाहचा, तर हा राजा म्हणजे कुठल्याही परिस्थितीत कुठल्या जात भेद भेदभाव कधी केलेला नसलेला हा राजा आहे. या राजाला कुठलाही कोणी आजपर्यंत विरोध केलेला नाही. तर या शहराचं नाव बदली बदली करू नये अशी आमची समाजवादी पार्टीकडून अशी आमचे निवेदन आहे.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.